सकाळ 10:30 वाजले मित्रांनो. ही जयडी कुठं गेली काय माहिती. सासवडला जायचं नाही, कुठं जाऊन बसती काय माहिती. बघू बरं कुठं गेली. जयडे, काय करते ग? अजून पीठच माहिती का तू? कावाच्या कावा करते काय? यायला जायला किती उशीर होईल? तुला सांगितलं होतं का नाही सकाळ लवकर उठून ठेव? अजून पीठ माहिती, मग व्हायचं कावा?
अहो, धुणं धुतलं, भांडी घासली.
ते सांगून ते आता ती काम असते तीच की, मग सगळीच करते, तू काय वेगळं करते?
मग चहा पिली.
होय म्हणा, पण मग काय, मग चहा पिली सकाळी तुला काय सांगितलं होतं? 7ला उरकून बस. आता किती वाजले ते? 10:30. 3 तास 3.5 तास लेट केलं तो. अजून तर पीठच मिळतीय. हा.
झालं की मळती, थांबा की, करते की. काय बया, एक तर सकाळ गारव्यानं उठू वाटत नाही.
ते तुझा प्रश्न आहे, पण लवकर उरकून ठेवायला सांगितलं होतं ना तुला मी.
काय चहा चपाती खायच्या का काय खायचंय? मी आता भजी करणार आहे.
भजी चांगल्या चुंगल्यावर सुटली वाटतं.
मग काय करायचं? काय तर नका बाई थंडीत चांगलं खायला.
चांगलं मग काय भाकरी कालवण नसतंय चांगलं?
भाकरी कालवण तर रोज खातो की आपण.
मग काय खाते?
आता काय तर वेगळं करते की.
काय पाडलेलं का?
आव ते पडलं.
उरक उरक लवकर, जायचं अगं, उशीर होईल.
झालं की अहो, हात तर धुवू का न ग?
याला काय अर्थ आहे?
थांबा, मला अजून भजी करायचंय तर खाऊ द्या जरा थंडीच. पालक आणलंय म्या.
पालक भजी?
हा, पालक भजी करणार.
बटाटे भजी कर की.
नको, पालक भजी करणार.
मला बटाटा आवडते. मिरची भजी कर नाही तर. पालक मध्ये काय असतं? आता हे पालक काढायची कधी, निवडायची कधी, धुवायची कधी, हा, आणि व्हायचं कधी, आणि तू यायची कधी, आणि तुझं अजून आवरायचं असेल, त्याला काय अर्थ आहे?
आव थांबा की जरा, करते की, करायला लागली का नाही?
आपलं हे आता पालक कवा निवडायची? सरळ आपलं बटाट्यात चकल्या केल्या असते, त्याचा भजी केला असतं.
आ 2 मिनिटात.
हे काय करत बसले उगाचच?
अहो, एवढे चांगले आणले पालक, करू का नको? असं का करता?
याला काय अर्थ आहे?
अर्थ असतं काय खायला काय?
ही निवडतच बसली होय, ते राहू दे आता तेवढं.
अहो, मग करू का नको? जरा दम बिम आहे का नाही?
आणि त्यावर दुसरं काय तर कर मला, ते भज पुन्हा करत बस.
नाही बाया, भज करू द्या. एक तर भूक लागलेली असते तेव्हाच खायला चांगलं वाटतं. तर तुमचं काय, तुमच्यामुळे मी थोडीच केली हो का?
हा, मग काय तर का
थोडंच करणार आहे. राहू द्या, पुरू द्या ना तर उरू द्या, बांधून ठेवते. ऐकतच नाही तुम्ही.
दहीचं अजून काय करायचं?
आता धुवायची का नका हिला?
धो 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 धो, पट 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 पट.
जरा दमच नाही ग बाया.
तिथं किचन काट्या तिकडे न्यायचं, त्या नळाखाली जायचं. इथं काय कढईत धुवायला लागली?
जाते की, केर तर उचलू का नको पडलेला.
उरक उरक उरक, आवर. झालंय का बघूया तरी. जड्या, अगं मी जाऊन आलो तरी तुझं अजून उरकलंच नाही होय. बाहेरनं जाऊन आलो.
अहो, उरक.
काय झालंय तुझं?
भाज्याला पीठ केलं.
मग मगाशी चालूच होतं की तुझं.
चालू होत, पण पीठ मळलं चपात्याचं. आता भज्याला केलंय, ये बरं चाकून बघा जरा.
काय चाकून बघ, बघतोच तू.
अहो, बघा की, तुम्हाला लय कळतं.
हे काय उगाच राडा घालून बसला, त्या पाटकन भाजी करायची कशा तरी उगाच.
काय व, खायचं नसतं का कधी?
काय करायचंय?
धरा थोडं.
पी तूच.
बघा.
पी. पी.
नाही बाया, मला नाही कळत, धरा.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे, एक नंबर.
काय चांगलं आहे? अजून चाकलं बी नाही.
हे काय आता चाकलं?
राहू द्या.
भारी आहे. भजी कसं लागतात काय माहिती.
मीठ नको ना टाकायला?
काय नको, काय नको.
चटणी टाकू का थोडी?
नको, चटणी लय तिखट होईल.
तिखट कशाने तिखट होईल? यात काय टाकलंच नाही.
होय, मला वाटलं चटणी टाकायची असते का?
काय बया. टाकते ते की, काय त्याला टाकू काय का नका?
कशाला?
नको होय. बरं, राहू दे, करते की, चला.
तर काय ओळखायला लागली का तू?
आव, ही झारणी या भांड्यात घुसली या. झारणी.
भांडे घासून तू वर लावत जा ना आधी.
आव, तुम्ही सारखं माया माग लागलेला, चला ही करायचं आणि ती करायचं. करू बी काही, खाया पियाला बी करू दे ना.
आटप आटप आटप.
हाय का?
हे भज कावा वया जाण काय झालं का?
काय बया, तुम्हाला देणारच नाही बघा खायला.
नको, तुझ तू तर खा पटापटा.
मीच.
आता कढईकडे काय बघत बसली?
अहो, तेल तर तापव का नको?
तापतय, टाक.
असंच वय.
मग आता किती वेळ तापत बसवायचं? तापलं की ते उडायला लागलं काय? हा, काय मास तळल्यावर दिसायला लागलं.
अहो नाही, भजी केले तर.
हे मित्रांनो बघा, हे असलं पालक भजी केले हे ना. अख्ख्या कढईत एकच भाजा बसतोय.
पालक आहे ते.
होय म्हणा, पण ते आता खायचं कसं इतकं मोठं मोठं?
काय तोडून असं खायला येणार वय?
काय उगाच लय वेळ उशीर लावायचं काम केलं तो, घिशाचं काम केलं.
गिशाचं नाही, मग चांगलं आहे.
झालं का? काढ बरं बघू मला एकदी.
थांबा की, बाजू तर द्या.
भाजलं, चल.
तळू द्या.
मित्रांनो, तुमच्या इथं आज कशाच भजी करते? तेव्हा ही पालक आहे, ही पीठ आहे.
मिरच्याची करते ती, मस्त कांद्याचं करते ती, कशाचं बी करते ती की.
पण येत आहे पालक भजी, काय वेगळाच प्रकार आहे बघा हे.
हा, वेगळा कसा? सारा दुनियाला माहित आहे की पालक भजी.
हाय होय?
मग.
मिरची भजी आपलं कसं सोपं असतात, गाड्या बिड्या मिळतात भारीपैकी.
घरी केलं तर नाही ती चांगलं.
अरे, तशी चव येत नाही ना घरी.
हा तर.
बाहेरच्या सारखी चव नसते.
हा.
बघू आता कसं होतंय तो. का तू खा करते बी तोच आणि खाते बी तोच. हा, आम्हाला बिला खाय बी म्हण की.
खावा.
आता तुझ्या उष्ट वय ते नवा होती ताम. हा, पहिलं काढलं ते आपल्या आपणच खायला लागली या. बरी जाईस की. नवीन काढ आता मला. हा, नवीन झालेलं ती तयार होत आहे ती मला दे. चांगलं झालंय का? अहो, ते टेस्ट कराय दुसऱ्याला द्यायचं असतं का स्वतः? हाय, त्याच्या आईला अवघड आहे.
हे झालं तुम्हाला?
हा, ते झालेलं दे मला. अरे, ते पालक दिसतोय, त्याला पीठ पीठ काय आहे का नाही?
हाय की.
मला वाटलं ते पीठ पालक दिसतोय ना.
नाही, देऊ का?
नाही का, तुझ्या गोष्ट ती दे.
मला काय रोग झालाय?
तसं नको, पण ते मला नवं खायचं आहे.
बरं, दमा जरा, तळू दे हे.
दह्याची चटणी कर त्याच्याबरोबर.
हाय की, हो का?
आहे का? अरे वा, मग भारी आहे. दही चटणी आणि भजी.
हम्म.